नमस्कार मित्रांनो, आज मराठा समाजासाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. मराठा आरक्षणाच्या दोन सप्टेंबरच्या शासन निर्णयावर आज न्यायालयात महत्त्वाची सुनावणी झाली. या सुनावणीत नेमकं काय घडलं, जी आरला स्थगिती मिळाली का नाही आणि पुढे मराठा समाजासाठी याचा काय परिणाम होणार आहे, चला तर मग सविस्तर माहिती घेऊया. मित्रांनो, दोन सप्टेंबर रोजी राज्य सरकारने मराठा समाजासाठी एक महत्त्वाचा शासन निर्णय म्हणजेच जी आर जारी केला होता. या जी आरच्या माध्यमातून मराठा समाजाला शिक्षण आणि नोकरीत आरक्षण देण्याच्या दृष्टीने काही तरतुदी करण्यात आल्या. मात्र या जी आरवर काही संघटना आणि व्यक्तींनी आक्षेप घेत तो न्यायालयात आव्हान दिलं. त्यामुळे आज ही सुनावणी अत्यंत महत्त्वाची मानली जात होती. आज झालेल्या सुनावणीत राज्य सरकारकडून आपली बाजू मांडण्यात आली. सरकारने न्यायालयाला सांगितलं की हा जी आर कायद्याच्या चौकटीत असून मराठा समाजाच्या सामाजिक व शैक्षणिक मागासलेपणावर आधारित आहे. दुसरीकडे याचिकाकर्त्यांनी असा दावा केला की हा जी आर आधीच्या न्यायालयीन निकालांशी विसंगत आहे आणि त्याचा इतर समाजांवर परिणाम होऊ शकतो. या दरम्यान न्यायालयाने सरकारला काही महत्त्वाचे प्रश्न विचारले. जी आरची अंमलबजावणी, मागासलेपणाचे निकष आणि आधीच्या आरक्षण मर्यादांबाबत न्यायालयाने स्पष्टता मागितली. सुनावणीनंतर सर्वात महत्त्वाचा प्रश्न होता, जी आरला स्थगिती मिळाली का? मित्रांनो, आजच्या सुनावणीत न्यायालयाने मराठा आरक्षणाच्या जी आरला सध्या कोणतीही स्थगिती दिलेली नाही. मात्र न्यायालयाने प्रकरण गांभीर्याने घेत पुढील सुनावणीसाठी मुद्दे नोंदवले आहेत. याचा अर्थ असा की हा विषय अजून पूर्णपणे संपलेला नाही. पुढील सुनावणीत न्यायालय सरकारकडून अधिक कागदपत्रे आणि सविस्तर स्पष्टीकरण मागू शकते. मराठा समाजासाठी हा टप्पा अतिशय निर्णायक ठरणार आहे, कारण पुढील निकालावरच या जी आरचे भवितव्य अवलंबून आहे. आता प्रश्न असा आहे की पुढील सुनावणीत मराठा आरक्षणावर मोठा निर्णय येणार का? हा जी आर कायम राहणार की बदल होणार? तुमचं मत काय आहे? खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, Patilancha Wada या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेट पाहण्यासाठी नेहमी भेट देत रहा पाटीलांचा वाड्यावर. धन्यवाद.